जय महाराष्ट्र. मी राजू भैया jaisval. मी आदरणीय डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेबांना धन्यवाद देतो की आज त्यांच्या कार्यामुळं खरोखर आपली घाटी ही महाराष्ट्रामध्ये नंबर एक झाली आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्सचे जे आर आर पाटलांनी जी स्थापन केलेली संघटना आहे, त्यांचे पी एस आय भालेसाहेब यांचंसुद्धा तंतोतंत काम असून त्यांचे जे जवान आहे, आमच्या भगिनी आहे, एकदम काटेकोर असं काम करून आज sambhajinagarच्या घाटीला कसं तरी महाराष्ट्रामध्ये नंबर येईल त्यासाठी आज काम करते. अप्रतिम असं काम sambhajinagarमध्ये चालू आहे. कुठलीही अडीअडचण नाही, पण अडीअडचण अशी आहे का आपण जे सुपर स्पेशलिस्ट जो दर्जा दिला sambhajinagarच्या घाटीला, आपण निधी दिला चाळीस कोटी, आनंद आहे. मला ते नाही विचारायचं, पण मला फक्त हेच विचारायचं का आदरणीय आपले शुक्रे साहेबांनी चांगलं केलं का आज जी अनुकंपावरची जी भरती आहे ती भरून घेऊ राहिले, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आपल्या आईवडिलाला स्ट्रेचर लोटावं नाही लागायचं. म्हणून आज sambhajinagarची घाटी ही अप्रतिम झालेली आहे, जिथं आज एकदम स्वच्छता एकदम नंबर एक आहे, सगळे काही नंबर एक आहे. जिथं आपल्याला तीनशे चारशे लोकांची ट्रीटमेंट करायची तिथं आता हजारो रुग्ण येऊ राहिले. त्यामुळं चांगली टापटीप असल्यामुळं गर्दी जास्त झाली आहे, तो ट्रीटमेंटला वेळ लागतो. जसं आजचं उद्या, उद्याचं परवा, आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी. तर मायबाप जनतेला मी विनंती करतो का आज पिवळं केसरी कार्ड तुमच्याकडे असलं तर सगळ्या जी ट्रीटमेंट आहे ती योजनेमध्ये होती. ज्याला विलंब लागत असेल sambhajinagarच्या घाटीमध्ये तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस. मी तुम्हाला सर्व परीने मोफत शस्त्रक्रिया त्या करून देईल. ज्या घाटीमध्ये होत्या त्या प्रायव्हेटमध्ये मी फ्री करून देईन. तर आदरणीय सर्व मायबाप जनतेने माझा नंबर तुमच्यासोबत, अ, राहून द्या कधी पण, चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस. आपल्याला कुठल्याही प्रकारची sambhajinagarमध्ये अडचण पडणार नाही. आणि sambhajinagarच्या hospital ला बी जाण्याच्या अगोदर मला रिपोर्ट टाका रुग्णाचे, मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करीन. ही विनंती तुम्हाला एक उद्धव साहेबाचा शिवसैनिक म्हणून सांगतो. आणि तुम्ही उद्धवजीच्या आशीर्वादाने मला फक्त रिपोर्ट टाका, हा शिवसैनिक तुमच्यासाठी काय करतो हे तुम्हाला समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.